Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
अनेक लाडक्या बहिणीने सरकारची फसवणूक केली, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई. राज्य शासनाने पहिल्याच आदेशामध्ये स्पष्ट नमूद केलं होतं, जे महिला आधीपासून इतर शासकीय योजना किंवा लाभ घेत आहेत त्यांना लाडक्या बहिणी योजनेत अर्ज करू नये. तरी देखील काही महिलांनी सरकारी योजनांचे लाभ घेत असताना लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज सादर केला आणि या प्रकारामुळे सरकारची फसवणूक झाल्याचा थेट आरोप जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केला आहे. दरम्यान पात्र लाभार्थी महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपये लवकरच योग्य वेळी मिळतील असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं मंत्री देसाई यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
लाडकी बहीण योजना चालली. लाडकी बहीण योजनेनंतर आता मुख्यमंत्र्यांनी लाडकी सून योजनेचा अनाउन्समेंट केले. लाडकी बहीण योजनेवर टीका झाली. त्यानंतर त्यानंतर काही म्हणजे महिलांची नावं कमी केली गेली. जिल्हा परिषदच्या जवळपास दोन हजार महिला अ- अनधिकृततेचा फायदा घेत होत्या, त्यांची नावं कमी केली.
आणि शासकीय लाडकी जावई योजना.
बॅलन्स कसा करणार? आर्थिक बॅलन्स कसा करणार?
हे बघा, तुम्ही लाडकी बहीणचा जर पहिला जी आर काढला पाहिला तर मला ती जास्त आठवते, कारण माननीय एकनाथजी शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते. त्याच्यामध्ये आपल्याला दुहेरी लाभ घेता येणार नाही हे स्पष्ट पहिल्या जी आर मध्ये आपण नमूद केलेलं आहे. दुहेरी लाभ म्हणजे काय, की इतर कुठल्या वे- योजनेतला तुम्ही लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार. या अगदी पहिल्या जी आर मध्ये आहे. लाडकी बहीण योजनेचा जी आर त्याच्यानंतर एक दोन वेळा मॉडिफाय झाला. त्यामुळं आता समजा मी सरकारी कर्मचारी आहे किंवा सरकारी मानधन घेते आहे एखादी महिला, आणि ते घेताना दुसऱ्या बाजूला जर तुम्ही परत लाडकी बहीणचा लाभ घेतला तर ते योग्यच नाही ना. जी आर ला सोडूनच आहे. It is म्हणजे ते सरकारची फसवणूक आहे. त्यामुळं असं होणार नाही. लाडकी सून योजना माननीय मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये असेल तर अतिशय चांगली योजना ते आणतील. माननीय मुख्यमंत्री नेहमी महिलांच्या बाबतीत सकारात्मक विचार करत असतात आणि ती सुद्धा लाडक्या सुनेला एक प्रकारे वेगळा दिलासा देणारी योजना असेल.
नाही, पण ह्या लाडकी सून निवडणुकीच्या तोंडावर कशी हटवते?
साहेब, आर्थिक बोजा पडणार नाही का? आर्थिक बोजा पडणार नाही कारण लाडकी बहीण म्हणून.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर लाडकी सून हटवली.
अहो, जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय असा निर्णय घेण्याचा विचार करत असतात तेव्हा ते स्वतः राज्याच्या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करूनच बोलतात.
पण निवडणुकीच्या तोंडावर अनाउन्समेंट होतं, त्याचा राजकीय विषय नाही.
त्यामुळं नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. तुम्ही विधानसभेला सुद्धा असंच म्हटला, निवडणुकीच्या दोन दोनशे प्लस गेलो आम्ही.
लाडकी बहीण त्याच वेळी आली बाहेर.
साहेब साहेब
नाही, आपले आपले स-
चला,
विधानसभेला एकवीसशे रुपयाची घोषणा केलेली, अजून एकवीसशे रुपये दिलेले नाही.
देणार म्हणून सांगितले सीएम साहेबांनी, योग्य वेळी देणार,
पण ते अजून.
आपल्या आपले आपले सहकारी संजय.
योग्य वेळी देणार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.